ओढ लागली लागली ग माझ्या देवाची ग, पायाच्या पावलांना राहट गावली ग.
मित्रांनो, आपण दरवर्षी वर्षभर वाट बघतच असतो त्या सणाची. तो सण आपल्या आता जवळ आलेला आहे. गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. त्या आगमनाच्या आधी आपण जी तयारी करतो त्या तयारीला लागलेलो आहोत. आजपासून आपण सुरुवात करणार आहोत टेबल लावायला. आज टेबल लावल्यानंतर आपण पुढचं अरेंजमेंट करणार आहोत. मग आपण डेकोरेशन तर आपलं फायनल झालेलं, आपण काय बनवणार ते ते डेकोरेशन झाल्यानंतर तुम्ही बघा, मी हळूहळू दाखवत राहीन की काय बनवणार आहे डेकोरेशन, ते थोडं स्टेप बाय स्टेप असं तुम्हाला दाखवणार आहे. आणि माझ्या सुरुवात केलेली आहे. मग गणपती बाप्पा
मोरया.
मित्रांनो, आपला टेबल लावून झालेला आहे आता आणि आता बाकीचं डेकोरेशनची सुरुवात परत उद्या होईल. फक्त आज टेबल लावूनच झाला. मित्रांनो, आपला टेबल उभा राहिला. ज्या ठिकाणी गणपती बाप्पा असतो त्या ठिकाणी आपण टेबल ठेवलेला आहे आणि आपल्याला साईडला डोंगर बनवायचा आहे. डोंगर बनवण्यासाठी आपण पुट्टा काल लावून घेतलेला आहे आणि आता पुट्टा लावल्यानंतर मग आपण डोंगर बनवणार आहोत. डोंगर बनवण्यासाठी आता आपण सुरुवात करणार आहोत पेपरचे गोळे बनवायला. मग आता पेपरचे गोळे बनवायला आपण सुरुवात करूया आता. मित्रांनो, आता आपण पेपरचे गोळे बनवायला सुरुवात करणार आहोत.
ओढ लागली लागली ग माझ्या देवाची ग, पायाच्या पावलांना राहट गावली ग. ओढ लागली लागली ग माझ्या देवाची ग, पायाच्या पावलांना राहट गावली ग.
आता आपण डोंगर बनवण्यासाठी गोळे तयार केले आणि आता गोळे आपण चिकटवून घेणार आहोत.
मंदिरी बसलाय गो देव माझा राठीच्या कुशीत ग, जोगेश्वरी वलजाई क्षेत्रफल वैरी देव ग. ओढ लागली लागली ग माझ्या देवाची ग, पायाच्या पावलांना राहट गावली ग.
मंदिर.
आज आपलं एवढंच काम झालेलं आहे. आता बाकीचं काम आता उद्या करणार आहोत आपण. मित्रांनो, आपण पेपराचे गोळे बनवून घेतलेले आहेत. पेपराचे गोळे लावून झालेले आहेत असे. आणि आता याच्यावरती आपण टिश्यू पेपर लावणार आहोत. तर टिश्यू पेपर लावून नंतर पुढची प्रोसेस करणार आहोत. मग बघूया, आज दिवसभरात आपला आज सुट्टीचा दिवस आहे, त्याच्यामुळे बघूया आता दिवसभरात आपलं किती डेकोरेशन होतं ते. मग नंतर मग पुढची प्रोसेस आपण चालू करणार आहोत. आता आपलं टिश्यू पेपर पूर्ण लावून झालेलं आहे आणि थोड्या वेळाने सुकल्यानंतर आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. पूर्ण आपण सगळीकडे टिश्यू पेपर लावून घेतलेले आहेत. मित्रांनो, आपण ते काल पेपर लावून घेतलेले होते, त्याच्यावरती आता आपण गोंता लावणार आहोत. म्हणजे आता गोंत्याचं काम चालू केलेलं आहे. आता गोंता लावून आज माझ्या मदतीला चिराग, चिराग हाय, चिराग मदतीला आला आहे आज. चला मग आता आपण गोंता लावून घेऊया. आपण पेपराचे गोळे लावले होते, गोळे लावून झालेले होते. नंतर त्यानंतर मग आपण टिश्यू पेपर लावले. टिश्यू पेपर लावल्यानंतर सुकले, सुकल्यानंतर मग आता हे आपण वरती गोंता लावलेला आहे. डोंगरचा भाग बनवायचा, त्याच्यामुळे वरती आपल्याला आता पी ओ पी लावायचा आहे. पण आता ऑप्शन नसल्यामुळे आता पी ओ पी लावतो, नाही तर आपला इको फ्रेंडली डेकोरेशन असं काही गोष्टी आपल्याला वापराव्या लागतात. आता आपण थोडीशी भिजवून घेऊया. आता आता थोडं मिक्स करून आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला म्हणजे गोंतणावरती आपल्याला चिकटून राहण्यासाठी ना थोडंसं ना ह्याच्यामध्ये ना फॅविकॉल मिक्स करायचा. फॅविकॉल थोडंसं मिक्स केल्यामुळे ना काय होतं, थोडा चिकटपणा येतो त्याच्यामध्ये आणि ते चिकटून राहतं व्यवस्थित. मग आता आपण चला ते लावूया आता. बघा, आतमध्ये गोळे गोळे राहतात ते बघा, हे गोळे राहिले ना पाहिजे, पूर्ण असं मिक्स झालं पाहिजे. पूर्ण आपण ज्यूस कसं मिक्स एकदम बनवतो तसं हे पूर्ण बनवलं पाहिजे.
मित्रांनो हे बघा, आता हे लावलं आहे बघा, असं हातात थोडंसं घ्यायचं आणि असं फासत राहायचं. म्हणजे हे बघा, असं एकदम आपल्याला डबल हात मारायला लागणार, सिंगल हातमध्ये एवढं काय दिसणार नाही बरोबर. ते आपल्याला डबल हात करून असं एकदम पूर्ण दिसलं पाहिजे. मित्रांनो आता आपला एक सिंगल हात मारून झालेला आहे. आता उद्या सुकल्यानंतर आपण त्याला सुकायला कमीत कमी सात ते आठ तास जातील परफेक्ट सुकवायला. तर आता आपण त्याला दुसरा हात आहे ना उद्या मारणार. आणि हे आपली वन साईडच झालेली आहे. आता आपली एक साईड तयार व्हायची म्हणजे अर्धी तयार झाली आणि आता आपला दुसऱ्या साईडचं काम चालू केलेलं आहे. आणि आज मदतीला सुमित आलेला आहे. आणि हा बघा, हा आपला चिराग कसा टाइमपास करायला आला इथे बघा. आता ही दुसरी साईड चालू झाली आपली. आता आपण आपला टिश्यू पेपर लावतोय. आता
गोर गरिबांच्या शिक्षणासाठी लिहिलं, गोर गरिबीच्या लिहिलं, गरिबीच्या.
जसं आपण ह्या साईडला बनवतो तसं ह्या साईडला बनवतोय. आता टिश्यू पेपर लावून घेतले, तर टिश्यू पेपर लावून सुकल्यानंतर मग आपण वरती गुंता लावायचा आहे वरती.
हे कोड गोरगरिबांच्या वरती पाठी मार.
तर एका साईडला ना आपण कलरिंगचं काम चालू केलेलं आहे. आता भाऊ कलर मारतोय एका साईडला. आपला कलर एक हात कलर मारून झालेला आहे आता, तुम्ही बघू शकता. अजून थोडा फिनिशिंगचं काम बाकी आहे त्याच्यावरती. आपल्या दुसऱ्या साईडचं डोंगराचं काम चालू झालेलं आहे. आता आपण गोंता लावून घेत आहोत. काल टिश्यू पेपर लावले, टिश्यू पेपर सुकलेले आहेत आणि आता आपण गोंता लावतोय. आपल्या दुसऱ्या साईडला पण गोंता लावून झालेला आहे आणि आता आपण पी ओ पी लावणार आहे याच्यावरती. आता पी ओ पी मारतोय.
नक्की प्रॉब्लेम काय? तेव्हा तरी खूप चांगल्याशी वाईट गोष्टींशी बोलते होती.
आता आपण डेकोरेशनला सुरुवात केली. डेकोरेशनला आपण पहिलं झाड बनवलं. आपलं अर्ध झाड बनवून झालेलं आहे मित्रांनो. मित्रांनो आपलं अर्ध झाड तयार झालेलं आहे. अजून त्याला थोडं अजून खालचा जो मूळ आहे तो अजून वाढवायचा बाकी आहे. अर्धच काम झालेलं आहे. आता अर्ध काम आपण उद्या करणार आहोत. झाड रंगवायचं काम चालू आहे. त्याला आपण दोन दिवस सुकत ठेवलेली, म्हणजे पाऊस असल्यामुळे काय ते सुकलं नाही जास्त, दमट राहिलेलं दोन दिवस. त्याच्यामुळे आता आपण कलर मारायला सुरुवात केलेली आहे. आता कलर मारून पण आपण सुकत ठेवणार आहे. अजून अर्ध काम बाकी आहे खाली त्याचं प्रोसेस. ती नंतर टेबलवरती आपण फिट करणार. फिट केल्यानंतर मग आता आपल्याला खालची मूळ वगैरे दाखवायची ते आपण नंतर दाखवणार आहोत. मित्रांनो आता आपला एक हात मारून झाला. आता थोडंसं ओलसर असल्यामुळे दुसरा हात बसू शकत नाही, मग आपण हा दुसरा हात आहे ना तो उद्या मारणार आहोत सुकल्यावरती थोडं. आता आपला हा वरचा जो भाग आहे बॅकग्राऊंडचा वरचा भाग बनवायचा त्याचा काम आता चालू केलेला आहे. आता इथे जो आपले गोळे बनवतोय तेच गोळे आपण जसं दोन्ही साईडला बनवलेले आहेत गुफेचं साईड, तसंच इथे पण बनवायचं. आपण वरती पुट्ट्यावरती बनवून घेणार आणि तो पुट्टा नंतर वरती आपण टाकणार आहोत. आपला विवेक भाऊ आलेत फायनल टचिंग कलर मारायला. आणि सुमित भाऊ बघा तिकडे गन घेऊन उभे. आपले छोटे छोटे झाड बनवायचं काम आहे ना ते आता चालू आहे इथे. हे बघा मास्किंग टेप लावतायत. हे बघा आपला दादा बघा आणि अदू अदू या लोकांना टेप कापून देतोय.
तर आम्ही एकाल झाडं बनवून ठेवलेले आहेत तारेची आणि कलर मारून ठेवलेले आहेत आणि आता याला पानं लावणार आहोत. आपला वरचा भाग पण झालेला आहे लावून आणि लाईटचं काम चालू आहे. अर्धी लाईट लावून झालेली आहे आणि आता इकडची एल ई डीचं काम सुमित करतोय. तर झाडाचं काम चालू आहे, ते अजून झाले नाही पूर्ण. आता बघूया आज तरी पूर्ण करतोय का ते. बघा हे झाड असं तयार झालेलं आहे आता, बघू शकताय बघा. हे बघा हे दुसरं मोठं झाड आहे ना, त्याचं काम चालू आहे आता, पानं लावायचं काम चालू आहे. मित्रांनो आपलं पानं लावून झाड पूर्ण झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्याला आपण वरती आपला जो मंडप बनवला त्या मंडपामध्ये उभं करायचं थोड्या वेळाने. मित्रांनो आपल्या काल दादानी झाड बनवलेलं आहे ते, ते आपण आता झाड आपण चिपकवत आहोत आता. बघा, काल आपल्या दादानी एवढी मेहनत केलेली आहे, ते आपण आता झाड ते चिपकवत आहोत. काल आम्ही एवढा केलेला आहे. मित्रांनो आता हे दुसरं झाड लावत आहे आपण. काय दादा हे पारंब्या लावायच्या होत्या, त्या पारंब्या पण लावून झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. या साईडला बघा पूर्ण पारंब्या लावून झालेल्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता हे बघा झाड इथे लावलेलं आहे आणि त्याच्या खाली शेवाळे पण बघू शकता तुम्ही. एक महिना आम्ही प्रयत्न करत होतो डेकोरेशनसाठी आणि आज लास्ट गणपती येण्याचा दिवस उगवला आणि आज आमचं डेकोरेशन पूर्ण झालं. तरी पण अजून थोडं लाईटचं काम बाकीच आहे. तरी आपल्या इंजिनियरने थोडं आपल्याला, मेकॅनिकल इंजिनियर विवेक असे, त्यांनी आपल्याला थोडा लेट दिला. जसे बाहेरचे प्लंबर कसे आपल्याला फसवतात तसंच आमच्या प्लंबरने आम्हाला फसवलेलं भरपूर, त्याच्यामुळे वेळ झाला ना तर आमचं कालच डेकोरेशन पूर्ण झालं असतं. आणि ह्याच्यामध्ये एक गोष्ट म्हणजे की आम्ही मिस करतो ते अण्णांना मिस करतो आम्ही. आमचे इलेक्ट्रिशियन कोणत्याही कामामध्ये असं हे नव्हतं की त्यांचं की म्हणजे कोणचंही काम अडलं असेल ना, ते एकदम ते प्रयत्न एवढे करायचे ना, अक्षरशः म्हणजे ते न होणारी गोष्ट पण ते पूर्ण करायचे. आणि त्यांच्या मनात एवढी जिद्द असायची ना की डेकोरेशन झालंच पाहिजे आणि जसं पाहिजे तसं डेकोरेशन होऊन ते पूर्ण करायचे. आणि लाईटचं कुठचंही कुठे जोडायचं असेल ना, तर एका वायरीमध्ये पूर्ण ते वायरिंग पूर्ण फिरवून द्यायचे. असं त्यांना मी डेकोरेशन चालू केलं तिथपासून त्यांना मी भरपूर मिस केलेलं आहे आणि याच्या पुढेही मिस करणार. त्यांचा आमच्या डेकोरेशनसाठी भरपूर सपोर्ट असायचा आणि मार्गदर्शन पण भरपूर असायचं. मिस करतो. मिस you Anna, miss you
miss you Bappa.
अण्णा, भरपूर आम्ही मिस करतो अण्णांसाठी. आणि आपलं अशा प्रकारे चिराग, सुमित, दादा, विवेक आणि श्री आणि हा आमचा कार्टूनचा कार्टून अद्वैत. अशा प्रकारे आमचं डेकोरेशन पूर्ण झालं. तुम्हाला आता डेकोरेशन दाखवतो. बघू शकता गुफा बनवली, गुफेमध्ये झाड आणि झरे दाखवलेले आहेत. आणि हा बघा, हा बघा माकड बनवलेला आहे आम्ही सुमितने, स्पेशल माकड सुमितने बनवलेला आहे हा. आणि बघा, आणि ही झाडांची मेहनत ही दादांची, दादांनी बघा हे झाड बनवलेलं मस्तपैकी. हे बघा इथं हा दुसरा झाड आणि आणि इकडे हा दुसरा माकड इथे एक आहे. हा बघा हा मोठा माकड इथे आहे, तो अजूनही बनवलेला आहे. आणि हा बघा हा इकडे एक झाड आहे बघा, हे बघा हे पण दादानी झाडाची मेहनत भरपूर घेतली दोन दिवस आणि ती सक्सेस पण झाली. त्या बाजूला पण मा माकड आहे. गोष्ट अजून दाखवतो, ह्या झाडावरती बघा कोटा आहे, बघू शकता तुम्ही. ही पण ही दादाची आयडिया आहे सगळी. आणि इकडे बघा हा इकडे कोटा आहे ना, झाडावरती, मोठ्या झाडावरती कोटा, त्यामध्ये अंडी पण आहेत बघा. ही सगळी आयडिया दादाची आहे. आपण ओरिजिनल शेवाळे लावलेले आहेत. हे बघा पाण्यामध्ये कमळ पण सोडलेले आहे मित्रांनो.